Welcome back to my channel Sharda ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. कशा तुम्ही सर्वजण? मस्त मजेत ना? तर आज आम्ही चाललेलो आहे बाहेर. तर आज आम्ही चाललेलो आहोत ऋणमोचनला. ऋणमोचन इथे मोठी yatra भरते आणि दर्शनासाठी चाललेलो आहोत आम्ही. तर त्याच्यासाठी निघालो होतो. माझी बहीणसुद्धा आहे आणि त्यांच्या घरचे पाहुणेसुद्धा आहेत. तर आम्ही इथं ऋणमोचनला बघा पोहोचलेलो आहे. ही नदी आहे, हा पूल आहे. या पुलावरून इकडे जे दिसते तुम्हाला जागा, इथे पूर्ण रोडगे भ करतात लोक. पूर्ण म्हणजे खूप गर्दी असते. आज गर्दी कमी आहे, नाहीतर मग जास्त गर्दी असते. रोडगे वगैरे खूप लोक येतात. रविवारी जास्त गर्दी असते. तुम्ही बघू शकता किती मोठी जागा आहे. पण यावर्षी कमी जत्रा भरली, नाही तर मग पाळणे वगैरे खूप काही असते.
आपण जय जय करू, चल चल आपण जय जय करू तिकडे, चल ना.
हा, आम्ही ऋणमोचनला पोहोचलेलो आहे. आता आम्ही जाणार आहोत दर्शनासाठी. हम्म? तर हे आहे मंदिर. आता मंदिरात आम्ही पोचलेलो आहोत. तर इथं आता अनुला लावायचा होता टिक्का, तर त्या आपाजीला म्हटलं तिला टिक्का लावा. तिला कुठं जते झालं की टिक्का लावायला आवडते, तर ती आता टिक्का लावत आहे.
खराब होते ना तो मग.
आज कमी आहे गर्दी.
किती रुपये झाले? देव पाच यायचा घ्या लागतो ताई या.
काय तू लाव ना, मी लावू काय? ते पूर्ण खराबच तर होते, पूर्ण निघून जाते टिक्का. तर इथे मी पण टिक्का लावते. मी म्हटलं चला आपण पण लावून घ्या. तो उन्हानं तर खराबच होते, पण तरीसुद्धा कुठं आलं तर आपलं टिक्का लावत चांगलं असते. तर मी टिक्का लावून घेतलेला आहे इथे. आता जाणार आहे दर्शनासाठी मंदिरामध्ये. आज गर्दी कमी आहे ना, काल जास्त होती. चला तर मग आता करूया दर्शन. तर इथे महादेवाची पिंड आहे, मुदलेश्वर प्रभू असे म्हणतात. आणि इथं वड आहे. तर इथे आता याच्या वडाच्या झाडाखालीच पिंड आहे आणि इथं सर्वजण पूजा करत आहेत. तर आता आम्ही सुद्धा दर्शन घेऊ. इकडून दर्शन घेऊन झालं की लगेचच तिकडून तुम्हाला पायऱ्या दिसतील आणि नंतर मग तिकडे नदी आहे, नदीच्या वर सुद्धा मंदिर आहे, तिथे सुद्धा जाऊ आणि तिथे सुद्धा दर्शन घेऊ. तर आता इथं मी दर्शन घेत आहे आणि थोडे बाया आहेत साईडनं. तर इथं बघा महादेवाची पिंड आहे अशी. तर इथं पूजा वगैरे चालू आहे, बाया पूजा आरती करून राहिलेल्या आहेत. आणि आता मी सुद्धा दर्शन घेत आहे. आता मी सुद्धा दर्शन घेतलं आणि आता आम्ही जाणार आहोत. चल ना, चला ना.
हा इकडून समोरच्या आता जो आपण नदीपाशी नदीच्या वरही मंदिर आहे तिथं जाऊ.
आणि यात बसली लावते ना आपल्याला.
नाही ते येता बरोबरच मागे ते म्हणजे जम्पिंग जपांग दिसलं का तिला ते उड्या मारायचं त्यात बसतो पण म्हटलं बसू नका, आपल्याला इकडून दर्शन घेऊन येऊ मग जाऊ.
हो ना, हो ना. हा.
नदीत पाणी कमी आहे पाय ना, परंतु पाणी गर्दी या नदीत नाव काढणारी
अरे बापरे.
आता पाणी चिकाटलं.
पाणी जास्त राहत जाणार.
याच्यावरून पाणी बाप्पू ह्या इथपर्यंत घ्यायला लागे ड्रेस
हो पूर्ण ओला जाताही नाही येत जाय.
हा, पाणी नाही पाहिजे.
आणि या ग पायरीवर गर्दी किती गर्दी किती असे म्हटलं इथं.
हम्म.
आता अशी गर्दीच नाही राहत. वरचं मंदिर इथंही जेवण राहते, शिरा भेटत जाय का.
चप्पल का? जय श्रीराम.
राम मंदिर. तर तुम्ही बघत आहे इथं खूप मोठं मंदिर आहे आणि इथं सर्व संतांच्या आहेत त्या मूर्ती आहेत, तिथं मी दर्शन घेत आहे. आणि नंतर तुम्हाला दाखवते इथं सर्व मा संत जे आहेत त्यांच्या मूर्ती आहेत, म्हणजे तुकडोजी महाराज, ज्ञानेश्वर महाराज, एकनाथ महाराज असे सर्वांचे आहेत आणि दत्तात्रय महाराज. तर इथं मंदिर बघू शकता तुम्ही, खूप मोठं असं मंदिर आहे आणि त्याचं पटांगणसुद्धा खूप मोठं आहे. तुम्ही बघू शकता खूप मोठं असं मंदिर आहे आणि इथं किती मोठी जागा आहे, ही जी खुली जागा आहे तिथं अगोदर शिरा वाटप व्हायचं, आता सुद्धा होत असेल. रथसप्तमीला तर खूप गर्दी असते. तर इथं मंदिर आणि अनुचं चालू आहे खेळणं <laughs> ते मंदिराच्या गोल गोल फिरत आहे. तर इकडं सुद्धा हे गणपतीचं मंदिर आहे आणि इकडून पायऱ्या तुम्ही बघू शकता किती मोठे आहेत. इकडे सुद्धा असं राहण्यासाठी व्यवस्था आहे, जे रवि येतात इथं भक्तजन.
मी बाहेर का पुरी हालत मी बाहेर करू.
आता दर्शन झालं, आता चला घरी, नाहीतर पाळणे आकाश पाळणं किती राहते
हा हो, तू जम्पिंग जम्पिंग करता ना?
मी जंबे पप्पा करतो काले बाजूचे मी ठीक आहे.
गाडीतही बसता का लगेच?
पापा मी जंबे पप्पा बाजूचो मी गाले बाजूचो.
हा, ठीक आहे.
दुकानात फक्त प्रसादाचे.
बाबा मी नाही.
तो आहे ना, पाय ना.
यात्रेत फिरायच्या अगोदर आम्ही म्हटलं काहीतरी थंड पिऊन घेऊ, तर अगोदर काही थंड पिणार आणि त्याच्यानंतर मग बघणार दुकानावर काय आहे ते. एवढं गरम होऊन राहिलं होतं तर त्याच्यामुळे मग आम्ही इथे घेतलेलं आहे पायनॅपल ज्यूस. तर आम्ही इथं आता ज्यूस पिणार आहोत आणि त्याच्यानंतर मग आम्ही जत्रेत फिरणार आहोत. थांब ना अनु.
आणि हे वाली.
खूप सारे दुकानं लागलेले आहेत, स्टॉल लागलेले आहेत, म्हणजे बॅगा सर्व सामान जे बायांचं असते. आणि इकडे मस्त पैपाट बेलणे म्हणजे सगळं सामान जे असते ते मिळते इथं. तिला पैपाट घ्यायचा होता तर ती बघत आहे.
बदलून आता हे डबल राहतं त्याच तोच घे.
तर इथं तुम्ही दुकानं बघितलेलं, एवढं बॅगा आणि खूप सारं सामान आहे घेण्यासारखं आणि चांगलं मिळते इथं.
ते लाकडाचं फिनिशिंग जरासं
तर खूप जणं इथं खरेदी करतात आणि इथून सामान नेतात. तर हिला इथून घ्यायचं होतं तर तिने घेतलेलं आहे तिथून बेलणा आणि पैपाट घेतलेला मोठा, तर इथून घेतलेला. आणि समोरसुद्धा दुकानं आहेत, तुम्ही तुम्हाला दाखवते कसे कसे दुकानं आहेत. तर तर बघा इथं पूर्ण वस्तूचे सामान म्हणजे सगळं वस्तू इथं मिळून जातं. असे सर्व स्टॉल लागलेले असतात, म्हणजे बायाचं मेकअपसुद्धा आणि घरातल्या वस्तूसुद्धा सर्व इथं सामान मिळते.
घेणं चिनी मातीचे आहे ते. गर्दी कमी आहे आज.
खूप सारे दुकानं लागले असतात आणि गर्दीसुद्धा खूप असते.
अन्वी कुठं गेली काय माहीत.
तर फक्त पाळणे नाही आहे लहान लेकराचे, फक्त ते उड्या मारायचं होतं.
काय काही घेतलं नाही जास्त खरेदी, कारण गर्दी नव्हती आणि काही दुकानं नव्हते जास्त. मामाला एक वेळा वाजून दाखवून चल आपण गावले जाऊ आता.
मामा म्हणा मी कशी वाजवते मामा.
मामाला वाजून दाखव ना एक वेळा. आहा आ
नाही.
मस्त वाजवते मग. चला मग इकडे आमची तयारी झाली आहे ना गावले जाण्यासाठी. आम्ही यात्रेतून फिरून आलेलो आहे आणि आता आम्ही इथं आमचे बॅग जे आहे काढलेले आहे आणि आता आम्ही जाणार आहोत घरी. चला तो याटो निघते आता.
निघेन तर निघे, नाही निघेन तर नाही निघे.
काल त्या पाहुण्याला सारखेला आज आम्हाला करा.
तर इथं स्टॉपवर आम्ही थांबलेलं. इथं ॲटो आहे पण तिथं सवाऱ्या व्हायच्या आहेत, तर त्या सवाऱ्या झाल्या की लगेच नि ॲटो निघणार आहे आणि नंतर आम्ही जाणार आहोत गावाला. तर आता इथं आम्ही थांबलेलो आहो, बघू.
तर स्टॉप येऊन थांबलेला आम्ही, पण इथं ॲटो नाही, एस टी नाही, एस टीला यायला वेळ आहे म्हणून थांबलेलो आहे इथं.